नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. फलटणच्या डॉक्टर महिलेच्या मृत्यू प्रकरणावरून महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर या अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण या प्रकरणातील घडामोडीवर पत्रकार परिषदेत भाष्य करताना त्यांनी पीडितेची चारित्र्य हनन करण्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलाय. यामुळे पीडित डॉक्टर महिलेच्या आई वडिलांनी चाकणकर ज्या पक्षाच्या नेत्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख अजित पवार यांच्याकडे तक्रार केली आहे. ही तक्रार प्राप्त झाल्यानंतर चाकणकरांच्या विधानांशी आम्ही सहमत नाही, पण त्यांनी असं का केलं याचा खुलासा त्यांच्याकडून मागवण्यात येईल अशी स्पष्ट उक्ती पवारांनी केली आहे. चाकणकरांना पदावरून हटवण्याची मागणी देखील होत आहे. त्यामुळे चाकणकरांचं आता काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहे. पण चाकणकर नेमक्या अडचणीत कशा आले आहेत तेच आपण आज थोडक्यात जाणून घेऊयात. ठाकरे सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सलग 2 दिवस पत्रकार परिषद घेऊन फलटणच्या डॉक्टर महिलेचा मृत्यू प्रकरणावरून अनेक दावे केलेत. तसेच कागदपत्रे समोर आणली. याद्वारे त्यांनी माढ्याच्या माजी खासदारवरही अनेक गंभीर आरोप केलेत. त्यांचा केवळ या फलटणच्या डॉक्टर महिलेच्याच केसमध्येच नव्हे तर बीडच्या ऊसतोड कामगार महिलेबाबत तसेच स्थानिक 2 जुळ्या बहिणींना आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा आरोप केलाय. पण जेव्हा या प्रकरणात माजी खासदारावर आरोप झाले त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माजी खासदारांचा जे सध्या भाजपात आहेत त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, त्यांनी या प्रकरणात गोवण्यात आलंय अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी त्यांना क्लीन चिट दिलाय. पण चौकशीपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीने क्लीन चिट देण्यावर सुषमा अंधारे यांनी मात्र आक्षेप घेतलाय. तसेच तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहात, या प्रकरणाशी चौकशी करा, न्यायाधीशांच्या भूमिकेत जाऊ नका अशी सूचना त्यांनी केली आहे. यानंतर पोलिसांनी देखील या प्रकरणाशी संबंधित काही गोष्टीचा खुलासा करण्यासाठी पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर देखील या पत्रकार परिषदेत हजर होत्या. यावेळी पत्रकारांनी पोलीस अधिकाऱ्यांना प्रश्न विचारत असताना चाकणकर यांनी मध्येच स्वतःहून या प्रकरणाबाबत महिलेत माहिती देताना पीडितेचे आणखीन लोकांसोबत चॅट सुरू होती असा उल्लेख केलाय. यावरून संबंधित मृत्यू पीडित आणि त्याचबरोबर डॉक्टरच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलाय असा आरोपही अंधारे तसेच समाजातून केला जातोय. तसेच महिला आयोगाचं काम पीडित महिलांना मदत करायचं असतं, त्यांचं समुपदेश करणं असतं, त्यांची बदनामी करणं नसतं, त्यांचं चारित्र्य हरण करणं नसतं अशा शब्दात अंधारे यांनी संताप व्यक्त केलाय. तसेच या प्रकरणाशी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे पत्रकार परिषदेतून जाहीर तक्रार करत तुम्ही महिला आयोगाच्या प्रमुखपदी कोणाला बसवलं हे त्यांनी विचारलं. त्याचबरोबर रूपाली चाकणकर यांच्यावर अशा प्रकारचा आरोप हा पहिल्यांदाच झालेला नाही तर यापूर्वी देखील झालेला आहे असंही अंधारे यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.